नमस्कार मैत्रिणींनो, मी सीमा तुम्हाला आज अगदी साध्या सोप्या पद्धतीने पेढा दाखवत आहे बॉ कसा घरच्या घरी बनवायचा. पण तुम्हाला सांगते, माझ्यावर विश्वास ठेवून तुम्ही हा पेढा बनवा, अतिशय रुचकर लागतो बरं का हा, अगदी दुकानातून आणलेल्यापेक्षाही भारी. तर 2 चमचे साखर घ्या, नॉनस्टिक कढईमध्ये कमी गॅसवर अशी वितळून घ्या, जास्त वेळ ठेवू नका, फक्त अशी वितळून घ्या न पाणी टाकता. नंतर त्यामध्ये थोडा अर्धा चमचा तूप टाका. जशी मी प्रोसेस सांगितली आहे स्टेप बाय स्टेप तशाच पद्धतीने बनवा. आणि एक 4 चमचे मलईयुक्त दूध त्यामध्ये टाकून व्यवस्थित मिक्स करून घ्या. अशा पद्धतीने साखरेचं जर जास्त जाडसर असं गोळा झाला असेल तर घाबरू नका, कमी गॅसवर छान असा वितळून घ्या, काही टेन्शन नाही. काही प्रॉब्लेम वाटलं तर तुम्ही विचारू शकता. अशा पद्धतीने कॅरमल झालं, त्यात तूप टाकलं, दूध टाकलं. आता पुढची प्रोसेस, तर इथे मी 1 वाटी मिल्क पावडर घेतलेली आहे डेअरी मिल्कची, तुम्हीही घ्या आणि ती त्यामध्ये व्यवस्थित मिक्स करून छान असा गोळा होसतर कमी गॅसवर परतवा. नंतर त्यामध्ये तुम्ही वेलची पावडर टाका अथवा जायफळ पावडर टाका, छान अशी टेस्ट लागते बरं का. तुम्हाला यात काजू बदाम वगैरे काही टाकायचं असेल तर टाका. अगदी साध्या सोप्या पद्धतीने मी तुम्हाला इथे पेढा दाखवत आहे, तो खरंच नक्की बनवून बघा, अगदी जास्त नाही पण थोडा तरी. तर हे बघा मस्त असा थंड होत आला आहे, म्हणजे झालाच आहे. त्याचे आता आपण लगेच पेढे वळून घेऊ. त्यामध्ये मी जायफळ पावडर, वेलची पावडर टाकली आहे, तुम्ही कमी जास्त कुठली तुम्हाला टाकायची टाकू शकता. आणि बघा कसा गोळा झाला आहे, अशा पद्धतीने झालं पाहिजे बरं का. आणि अगदी वेळ खाऊ प्रोसेस नाही, जास्तीत जास्त 5 मिनिट लागले असेल हे सगळ्या प्रोसेसला. कमी गॅसवरच सर्व काही बनवा. चला आता आपण त्याचे मस्त पेढे बनवून घेऊ. तर मैत्रिणींनो, तुम्ही जर नवीन असाल माझ्या रेसिप्या बघणार आहे तर आठवणीने रिक्वेस्ट करते की चॅनल Subscribe करा. रोज डेली अशी छान छान रेसिपी असतात, अगदी 1 ते 2 मिनिटाच्या व्हिडिओमध्ये बरं का. तर घरातील साहित्यात होणारे असतात, पटकन होणारे असतात आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे अतिशय रुचकर असतात. बघा छान असे पेढे झालेले आहे मस्त. आता मी ते थोडे चपटे करून घेणार आहे आणि थोडेसे पिठी साखरेमध्ये, तुम्ही खोबऱ्यामध्ये घोळले तरी चालेल, पिठी साखरेमध्ये घोळून घेणार आहे. अतिशय रुचकर असे हे पेढे झालेले आहे, नक्की बनवून बघा. असं नाही की जन्माष्टमीलाच तुम्ही बनवले पाहिजे, तुम्ही कुठल्याही म्हणजे सण असेल तर बनवू शकता. बघा किती छान, आणि केशरच्या काड्या लावल्या आहेत, त्याने आणखीन टेस्टमध्ये फरक पडतो. तर तुम्हाला परत एकदा रिक्वेस्ट करते की चॅनल Subscribe करा, इंस्टाग्राम फेसबुक पेज पण लाईक आणि फॉलो करा. बघा पटकन असा चुरा होतो. तेव्हा बाय, नक्की बनवा आणि कसे झाले कळवा हं.